So I've heard की Reiki is energetic healing, right? पण एनर्जीमध्ये आपल्याला माहिती आहे नेगेटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी हे दोन्ही असू शकतात. So how would that work in terms of Reiki?
Yes, सगळ्यात पहिला लोकांना सोशल मीडियावर ऐकून माहितीये की Reiki is universal life force energy म्हणूया, डिवाइन एनर्जी, प्युअर एनर्जी. पण अगदी मराठीत सांगायचं तर रेकी is ऊर्जा उपचार पद्धती.
ओके.
एनर्जीने तुम्ही दुसऱ्यांना रादर पहिला सगळ्यात स्वतःला हील करू शकता आणि दुसऱ्यांना पण हील करू शकता. तर त्याच्यावरून लोकांना असं वाटतं की निगेटिव्ह एनर्जीचा मी इथं जास्तीत जास्त यूज करू शकते. म्हणजे लोक म्हणतात की ब्लॅक मॅजिक केलं किंवा अरे ती माझ्यावर इतकी निगेटिव्ह एनर्जी पाठवते की माझे पैसे संपत चाललेत, आमच्या घरात वाद होत चाललेत, Everything negative negative.
Yeah. Yeah.
तर ऍक्च्युली तसं कितीही हाय लेवलचा मास्टर असला तरी सुद्धा ते लोक नाही करू शकत. असं निगेटिव्ह एनर्जी कुणालाही आपण नाही पाठवू शकत. रेकीमध्ये ती थीमच नाहीये ती. Actually Reiki is only and only positive energy. तुम्ही दुसऱ्यांना छान हील करू शकता, स्वतःला खूप छान प्रॉब्लेम्स मधून बाहेर काढू शकता.